निर्मिती वासुदेव शाश्वत अभियान वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka.
संत चरणरज padhye काकांनी स्वामी महाराजांचं नाम, कार्य याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं व्रत घेतलंय. त्यानिमित्तानं ह्या यात्रा. कधीकधी हा प्रवास अतिशय खडतर झाला, पण सद्गुरूंवर असलेल्या निष्ठावंत भावामुळे श्री padhye काकांनी त्यावर कशी मात केली ह्या अनुभवांचं कथन कळसवली राजापूरचे मनोज ठाकूरदेसाई यांच्या शब्दात ऐकूया. शताब्दी पुण्यतिथी महोत्सव. ते म्हणतात, गेले कित्येक दिवस वासुदेव शाश्वत अभियानासोबतचे अनुभव padhye काकांमार्फत वाचण्यात येत आहेत. मलाही ते वाचून काहीतरी लिहिण्याची इच्छा झाली. माझं नाव ऐकल्यावर अनेकांनी मला ओळखलं असणारच. हो हो, तोच मी. वासुदेव शाश्वत अभियानाच्या यात्रेत तुम्हा सर्वांची भोजन व्यवस्था पाहणारा. तसं पाहाल तर मला लिखाणाचा फार कंटाळा. त्यात हे टाईप करून लिहायचं म्हणजे झालं. पण मनापासून अभियानाचे संस्थापक padhye काकांबद्दल लिहायचा विचार केला आणि मोबाईल हातात घेऊन प्रथम श्री स्वामी समर्थ लिहिले. आणि काय सांगू, संचार झाल्यासारखं झालं आणि अभियानासोबतच्या सगळे प्रसंग डोळ्यासमोर येत गेले. हा प्रसंग लिहू की तो, डोकं भिरभिरलं. स्वामींना मनोमन प्रार्थना केली, का बालकाची परीक्षा बघताय? काय असेल ते लिहून घ्या. दोन तीन मिनिटात काय लिहायचं ते सुचलं. माझी आणि काकांची पहिली भेट. संसार म्हटलं की चढ उतार आला. व्यवसायात पैसे अडकून पडलेले, काम येण्याचे प्रकार थांबलेले. माझा केटरिंगचा व्यवसाय माझ्या एकट्याचा नाही, माझे वडील, माझे दोन भाऊ ह्यांचा सुद्धा हाच व्यवसाय. माझे दोन भाऊ पुण्यात असतात, मी हल्ली रत्नागिरी लांजात असतो. आम्ही तिघं एकाच नावानं व्यवसाय करतो, राधाकृष्ण केटरिंग. सध्या वडील अर्धांग वायूने आजारी असल्यामुळे माझ्याकडे घरीच आहेत. तर काय सांगत होतो, हल्ली कामाचं व्यवस्थित होत नव्हतं, म्हणून माझे मित्र वायंगणकर यांना भेटायला गेलो होतो. ते स्वामी भक्त आहेत. अनेक माणसं त्यांना प्रश्न विचारायला येतात, त्यातलाच मी एक. माझी व्यथा त्यांना सांगितली. त्यावर ते म्हणाले, तुम्ही दत्त उपासना करा. मी म्हणालो, स्वामींची सेवा चालू आहे.
त्या जोडीला दत्त महाराजांची. म्हणजे दर गुरुवारी दत्त मंदिरात जा, पाच प्रदक्षिणा घाला, जमलं तर पौर्णिमेला वाडी औदुंबरला, अर्थात कोणत्याही दत्तक तीर्थक्षेत्री जा, अभिषेक, पूजा, दर्शन घ्या. मी म्हणालो ठीक आहे आणि घरी आलो. तीन चार दिवस झाले नाही तर बाजूच्या गावातील सहव्यवसाय करणारी माधवी वहिनी मला भेटायला आली. तिने एक काम आणलं होतं. फेब्रुवारी महिना होता आणि काम होतं मे महिन्यातलं, पंचेचाळीस दिवसांचं. काय काम आहे? दत्त अवतारी टेंबे स्वामींची शंभरावी पुण्यतिथी उत्सव आहे. गुजरातमध्ये नर्मदा किनारी गरुडेश्वर क्षेत्र आहे. तेथे त्यांची समाधी आहे आणि त्यांनी बांधकाम केलेलं दत्त मंदिर आहे. तिथे पंचेचाळीस दिवसांचा उत्सव आमच्या गावातील sunil padhye kaka करत आहेत. त्यांनी मला विचारलं, पण मला जमत नाही म्हणून तुला विचारायला आले. ठीक आहे असं मी म्हणालो, पण एक अट आहे, त्या व्यक्तीला मला भेटायला सांग, मग काय ते ठरवतो. बोलणे झाले. तिला माझा विचार सांगितला, ती निघून गेली. माझ्या डोक्यात चक्र सुरू. वायगणकर सांगतात काय, लगेच दत्तक्षेत्री काम येतं काय? सगळं अतर्क्य. नेमके गुरुवारी padhye kaka फोन करून मला भेटायला आले. त्यांना नुसतं पाहिलं आणि मनात आलं, हे मला कितीही बिदागी देवो, मी हे काम घेणार. सौभाग्यवतीनं काकांना पाणी आणून दिलं. पाणी पिऊन झालं न झालं तोच ते म्हणाले, गुरुदेव दत्त. मी padhye kaka. आजही ते शब्द कानात घर करून आहेत. मी म्हणालो, बोला बोला काय? त्यांनी फटाफट उत्सवातील कार्यक्रमांची माहिती सांगायला सुरुवात केली. दहा मिनिटात पंचेचाळीस दिवसांचा उपक्रम सांगून पार. मी आधीच ठरवलं होतं हे काम सोडायचं नाही. padhye काकांची भेट झाल्यावर शंभर टक्के हो झालं. हिशेबाचं ठरलं, ॲडव्हान्स घेतला. होता होता मे महिना उजाडला. रत्नागिरीतून आम्ही दहा जण बडोदा स्टेशनला उतरलो. padhye kaka आणि बडोद्यातले स्वामी भक्त बक्षी स्वतः आम्हाला गरुडेश्वरला घेऊन जाण्यासाठी स्टेशनला आले. प्रवास छान झाला. पण आमच्याबरोबर असलेले सांडूकाका बडोदा रेल्वे स्टेशनला हरवले. ते नवीन, मीही नवीन. गुजरातमध्ये पहिल्यांदाच आलो होतो. माझ्या पायाखालची जमीन सरकली. आता कुठे शोधू सांडूकाकांना?
थोड्याच वेळात आम्हाला स्टेशनवर नेण्यासाठी आलेले बक्षींना सांडू काका नजरेस पडले आणि त्यांच्या हातात कार्यक्रमांचं पत्रक दिसलं. तेव्हा बक्षी काकांनी त्यांना विचारलं, काका कुठे जायचंय? तेव्हा सांडू काकांनी सगळा प्रकार बक्षींना सांगितला. बक्षी म्हणाले, ठीक आहे, चला माझ्याबरोबर. padhye kaka बाहेर उभे आहेत. त्यांनी सांडू काकांना आमच्याकडे आणलं. सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. मी एक मोठा निश्वास सोडला. बडोदा स्टेशनहून आम्ही दहा जण, काका आणि बक्षी असे नर्मदा किनारी गरुडेश्वरसाठी जाण्यासाठी निघालो. गाडीत बसल्या बसल्या काकांना विचारलं, काका किती वेळ लागेल हो पोचायला? दोन तास लागतील. अर्धा तास झाला असेल नसेल, काकांनी गाडी बाजूला लावली. म्हणाले, चला तुम्हा सर्वांना गरमागरम भजी देतो. सकाळचे आठ वाजले होते. मी म्हणालो, आत्ता कुठे नाश्ता, पोचल्यावर करू ना. काका ऐकण्यातले नाहीत बरं. म्हणाले, कसे, उद्यापासून बावन्न दिवस तुम्हालाच द्यायचे आहेत आम्हाला सारं, तेव्हा आज तयार नाश्ता घ्या. खरं सांगतो, बटाटा पालक गोल भजी आग्रह करून ते देत होते. चक्क सगळ्यांनी तीन किलो भजी फस्त केली. चहा पाणी झालं, पुढचा प्रवास सुरू झाला. काका बोलता बोलता म्हणाले, बावन्न दिवस. माझ्या डोक्यात पंचेचाळीस दिवस. मी मनातल्या मनात बोटं मोजली, बावन्न झाली. मी बोलताना म्हणायचो, दहा मे ते अठ्ठावीस जून गुजरातमध्ये उत्सवाचं काम घेतलंय. रोजचं कमीत कमी पन्नास माणसांचं सकाळी चहा कॉफी, मग नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी चहा कॉफीसोबत चिवडा चालेल, रात्री जेवण, असा बेत ठरला होता. गाडीत बसून सगळे विचार चालू झाले होते. तेवढ्यात डुलकी कधी लागली कळलंच नाही. काका म्हणाले, चला आपलं ठिकाण आलं. आम्ही सगळे गाडीतून खाली उतरलो. समोर भली मोठी नदी वाहताना दिसत होती. काका म्हणाले, ही नर्मदा, नर्मदे हर. आम्हीही त्यांच्या पाठोपाठ म्हणालो, नर्मदे हर. आजूबाजूला पाहिले, मंदिर किंवा समाधी कुठे दिसतच नव्हती. काका, दत्त मंदिर कुठे आहे? कारण मला समोर शाळा दिसत होती. काका म्हणाले, आपला कार्यक्रम या शाळेतच होणार आहे. श्री स्वामी दयानंद आश्रम शाळा असं त्या शाळेचं नाव होतं. आंघोळ आटपून घ्या, मंदिरात दर्शनाला जायचंय. त्यानंतर मंदिरात साडेबारा वाजता प्रसादासाठी जायचंय.
आश्रमशाळेचं किचन पाहिलं. किचनमध्ये काकांनी सगळी तयारी करून ठेवली होती. त्याचवेळी काकांनी त्यांच्या मित्राची ओळख करून दिली. हे म्हात्रे आमच्या वसईचे आणि म्हात्रे हे किचन किंग ठाकूर देसाई. ओळख परेड झाली. काका तीन दिवस अगोदरपासून इथे येऊन राहिले होते. सगळी तयारी करायची होती ना. मग आमची सारी पलटण नर्मदेवर आंघोळीसाठी निघाली. एव्हाना अकरा वाजून गेले होते. ऊन मी म्हणत होतं. गुजरातची गरमी खऱ्या अर्थानं आम्ही अनुभवली. बारा वाजायला आले. काकांनी सगळ्यांना दत्त मंदिराचं दर्शन घडवलं. त्यानंतर समाधी मंदिराचं दर्शन घेतलं. तेवढ्यात गुरुजींनी आरतीसाठी नगारा वाजवण्यास सुरुवात केली. स्वामी महाराजांचं नर्मदेचं दर्शन करत असताना आरती केव्हा संपली ते लक्षातच आलं नाही. स्तोत्र पठण झालं. गुरुजी शांकोदकातील जल सर्वांवर शिंपडत होते. ते माझ्यावर पडल्यावर अंगात वीज चमकल्याप्रमाणे झालं. स्वामींसमोरच उभा होतो. डोळे मिटले गेले आणि मनोमन स्वामी चरणी प्रार्थना केली. तुमच्या उत्सवासाठी कोकणातून मला इकडे येण्याची प्रेरणा दिलीत, तसाच तुमचा वरदहस्त ठेवून मला जे काम काकांनी सोपवलंय ते निर्विघ्नपणे पार पाडा, हे मनात म्हणत होतं न होतं तोच कुणीतरी घंटा वाजवली. माझे खाडकन डोळे उघडले. मी मनात म्हणालो, स्वामींनी कौल दिला. तेवढ्यात काकांनी सर्वांना प्रसादासाठी चला असं सांगून आम्हाला घेऊन गेले. भोजन प्रसाद घेतल्यावर चालत जाताना काकांनी वल्लभानंद सरस्वती स्वामी महाराजांची भेट घडवली. हेही आपल्याबरोबर असणार आहेत असं म्हणाले. चला तर मग दुपारच्या चहा कॉफीपासून किचनची सुरुवात करा. रात्री तीस गुरुजी भोजनाला असतील. आठ वाजेपर्यंत येतील. सामान जवळपास म्हात्रेनं आणून ठेवलं होतं. काय लागेल तर हा आणून देईल. बोलत बोलत आश्रम शाळेजवळ आलो. काकांनी म्हात्रेला रूम उघडायला सांगितली. पाहतो तर काय, कितीतरी पुस्तकं, सीडींचे बॉक्स, अडीच हजार मूर्ती, शिवाय इतर सामान उत्सवासाठी आणलं होतं. त्याच वेळी मूर्ती दाखवल्या. सर्व मूर्तींवरील कापड काढत होते म्हात्रे. एकूण दहा मूर्ती होत्या. दत्त, श्रीपाद वल्लभ, अक्कलकोट स्वामी, गजानन महाराज अशा दहा मूर्त्या फुल साईज.
साक्षात सर्व नर्मदा किनारी स्थानापन्न झाले होते. padhye kaka ह्या मूर्ती इथं देणार का? सगळं सांगतो, धीर धरा. पुढच्या खोलीत गादी उशींची सोय केली होती. सगळी तयारी पाहून चाट झालो. कुठं मुंबई, कुठं गुजरात, तरीही एवढी केलेली व्यवस्था. काका मानलं तुम्हाला. आता मला काम ठरवल्याचा आनंद झाला. संध्याकाळी सात चाळीसच्या सुमारास तेवीस गुरुजी आले. बाकीचे दुसऱ्या दिवशी सकाळी येणार होते. रात्री खिचडी, लोणचं, पापड असा बेत ठरला. रात्री नऊच्या दरम्यान सगळ्यांची जेवणं झाली. उकाडा इतका होता की सगळेच बनियनवर. सगळ्यांनी टेरेसवर झोपण्याचं नक्की केलं. सर्वांनी आपापल्या गाद्या टेरेसवर नेल्या आणि अंथरल्या. नर्मदा किनारी उघड्यावर रात्रीच्या चांदण्याकडे बघत सर्वांना शांत झोप लागली. पण मी जागा होतो, कारण काकांनी उभा केलेला डोलारा हा साधासुद्धा नव्हता. केव्हापासून प्लॅनिंग असेल? विचारानं डोळे मिटायला आले. श्री स्वामी समर्थ, नर्मदे हर. शुक्रवार नऊ मे वीस चौदा. सकाळी नर्मदा किनारी आलो. रात्री शांत झोप लागली होती. आम्ही आठ पुरुष, दोन बायका असे एकूण दहा जण कोकणातून गुजरातमध्ये आलो होतो. अजून तीन मुलं, दोन बायका चार दिवसांनी येणार होते. उद्या कोणी म्हणू नये कोकणी माणूस दुसऱ्या राज्यात जात नाही. आज padhye काकांच्या मदतीनं आम्ही सर्व पहिल्यांदा आमच्या गावातून बाहेर पडलो होतो. माझ्याबरोबर आठ मुलं कॉलेजमध्ये शिकणारी होती. दरवर्षी मे महिन्याच्या सुट्टीत माझ्याकडे कामाला येतात बरं. मे महिना म्हणजे आमचा मोठा सीझन. लग्न, मुंजी, बारसं, वाढदिवस असे अनेक कार्यक्रम असतात. एक एक दिवस दोन दोन तीन तीन कामं असतात. म्हणून मे महिन्यात पंचवीस ते तीस मुलांना मी हाताखाली घेतो. आता मुलंसुद्धा कामात तरबेज झाली आहेत, मला आराम देतात. सांगायला बसलो तर सकाळी पाच वाजता काका उठवायला आले. चला चला उठा, चहा कॉफी करतोस ना? हो हो उठतो. थोड्याच वेळात सगळेजण उठले. चहा कॉफी झाली. एव्हाना साडेसहा होत आले होते. गुरुजींचा सुद्धा चहा घेऊन सगळं आटपून नदीवर गेलो, कारण आज उत्सवाचा पहिला दिवस. padhye काकांनी आपल्याकडील तीन फुटी स्वामी महाराजांची हातात दंड घेऊन बसलेली मूर्ती आणि पादुका आणल्या होत्या. आज त्याची स्थापना होणार होती. त्यासाठी सर्व गुरुजींची धावपळ चालू होती.
आज मला सर्वांसाठी नाश्त्याला उपमा करायचा होता. किचनमध्ये उपम्याची तयारी करण्यासाठी आपल्या रोजच्या सवयीप्रमाणे मुलं कामाला लागली. इकडे शाळेच्या हॉलमध्ये परमहंस परिव्राजकाचार्य वल्लभानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या उपस्थितीत स्वामी महाराजांची विधिपूर्वक स्थापना करण्यात आली. गुरुजी वेदमंत्र म्हणत होते. गुरुजींची सर्व व्यवस्था मुंबईच्या करपे आणि पटवर्धन गुरुजींनी सांभाळली होती. पंधरा गुरुजी वेदपाठ शाळेतले आले होते. पुष्कळ दिवसांनी सामूहिक वेदपठणाचा स्वर कानावर पडत होता, ते सुद्धा नर्मदा किनारी. सकाळचे सर्व वैदिक कार्यक्रम आटोपले. दुपारी स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवून झाला होता. एव्हाना साडेबारा वाजले होते. नैवेद्य दाखवून झाला होता. सर्वांचं भोजन झालं. कालच्याप्रमाणे आज उकाडा मी म्हणत होता. काकांनी सगळ्याकडे दोन दोन उभ्या स्टँडचे पंखे आणून ठेवले होते. गुरुजींच्या खोलीत एका मोठ्या हॉलमध्ये तीस गाद्या, तीस उशा चादरींची आणि दोन स्टँडवाले तसेच तीन सिलिंग फॅनची व्यवस्था केली होती. गुरुजींचा आजचा पहिला दिवस होता, त्यांनाही उष्णता जाणवत होती. तशातच सर्वांनी दुपारची वामकुक्षी घेतली. मी काकांना विचारलं, एवढा मोठा कार्यक्रम करता मग देवळाजवळ का नाही करत? तेव्हा काका म्हणाले, सुरुवातीला तुम्हाला उत्सवासाठी जागा देऊ असं संस्थान म्हणालं होतं, पण महिन्यापूर्वी मी नक्की करायला आलो तेव्हा संस्थेनं फक्त आठ दिवस जागा देऊ असं सांगितलं. त्यामुळे मी या शाळेच्या डायरेक्टर बोर्डाच्या अधिकाऱ्यांना भेटून ही जागा नक्की केली. ही आदिवासी मुलांची निवासी शाळा. मे महिन्याच्या सुट्टीत मुलं आपापल्या घरी जातात. समोर चार खोल्या आहेत, तिथं शिक्षक राहतात. ते सुद्धा आत्ता सुट्टीत आपल्या गावी जातात, त्यामुळे त्या खोल्या बंद आहेत. पण padhye kaka, शाळा पंधरा जूनला उघडणार ना? आपले कार्यक्रम अठ्ठावीस जूनपर्यंत आहेत, कसं मॅनेज करणार? याचे उत्तर म्हात्रेंनी दिले. काका शाळेच्या ट्रस्टींकडे गेले आणि त्यांनी जे जे मुद्दे सांगितले त्याला काकांनी हो म्हटलं. त्यांनी कोणतंही काम हातात घेतलं की ते तडीच नेतात. ही पुस्तकं, मूर्ती, सीड्या कोणी डोनेट केल्या आहेत? अहो नाही हो, ही काकांची स्वतःची गुंतवणूक आहे. जी माणसं ह्यांना देणगी देण्यासाठी येतात त्यांना ते हे साहित्य तीस ते चाळीस टक्के कमी किमतीत देतात. ते विकून पैसे करू देत किंवा भक्तांना प्रसाद म्हणून देऊ देत. काकांनी मूर्तीचे कोणाकडूनही कधीही पैसे घेतले नाहीत. ते दिसतात तसे नाही, ते आपल्या तत्वाशी पक्के आहेत.
त्यासाठी हा कार्यक्रम ठरला तेव्हाच काकांना सांगून ठेवलं होतं, मी येणार गरुडेश्वरला, तुम्ही जे काम सांगाल ते मी करीन, पण मला नाही म्हणू नका. आमची गेल्या सहा महिन्यांची ओळख आहे, पण मला हे जन्मोजन्मीच्या ओळखीचे वाटतात. padhye काकांना मी म्हणालो होतो, मला फक्त अकरा रुपये दक्षिणा द्या, बाकी काही नको. घरी सांगून आलो होतो की दोन महिने घरी येणार नाही आणि काकांच्या सोबत आलो. बाकी अल्ला मालिक. मी साईबाबांचा भक्त आहे. मला वासुदेवानंद स्वामींबद्दल काही माहिती नाही, पण मला काही कळत नाही. या padhye काकांच्या भक्तीला माझा सलाम आहे. ऑफिसमध्ये कमीत कमी सगळं सामान चार पाच लाखाचं असेल. आम्हा सर्वांचं मानधन, गुरुजींचं मानधन कसा हा माणूस देणार? सगळ्या विचारात संध्याकाळी होणारी आरती आणि त्यानंतरचं भोजन कसं झालं ते कळलंच नाही. कालच्यासारखं मुलांनी गाद्या टेरेसवर आणून ठेवल्या होत्या. कालचा झोपतानाचा विचार वेगळा, आजचा विचार वेगळा. मला माझ्या मानधनाची भीती वाटत नव्हती. जगात अशीही वेडी माणसं असतात ह्याचा विचार करत मला झोप लागली ते कळलंच नाही. माझ्या लिखाणाला इथेच विराम देतो. पुढच्या भागात भेटूया. जय नर्मदा मैया जय.